नमस्कार, स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो कधी मिळणार याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि जर तुमचे जर कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील, समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तर चला, नेमकी काय माहिती आहे आपण ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर मुख्यमंत्री majhi ladki bahin yojna या योजनेअंतर्गत कोट्यवधी महिलांना आतापर्यंत सहा महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. आता जानेवारीचा महिना सुरू होऊन पंधरा दिवस झाले आहेत, पण या महिन्याच्या हप्त्याबाबत काही माहिती समोर आलेली नाहीये. जानेवारीच्या हप्त्याचे किती तारखेला पैसे मिळणार असा सवाल अनेक बहिणींच्या मनात आहे. कारण सहावा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये हा जमा झालेला आहे. परंतु नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट देणार आणि जो त्यांचा हप्ता आहे तो देखील वाढवून देणार अशी जी चर्चा होती ती सर्वदूर रमलेली होती. परंतु अद्यापही अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीये. तर त्यांचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओत दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर सहा महिन्यापूर्वी जेव्हा ladki bahin yojna सुरू झाली तर जुलैमध्ये राज्य सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. आणि या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील कोट्यवधी महिलांना आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपयेप्रमाणे पैसे देण्यात आलेले आहेत. आणि डिसेंबर महिन्याचे पैसेही दोन कोटीहून अधिक पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. मात्र आता नवं वर्ष आलं, जानेवारी महिना सुरू झाला आणि आता पंधरा दिवस सुद्धा झालेले आहेत, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जे पैसे आहे ते अद्यापही जमा झालेले नाहीये. आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याची जी प्रतीक्षा आहे ती लाडकी बहीण आतुरतेने करत आहे. आणि त्यानुसारच जे महिलांना पैसे आहेत ते कधी मिळणार याची माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत किती महिलांना पैसा मिळाले हे सुद्धा जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण बहुतेक लाडकी बहिणी असे आहेत की त्यांना इतर काही हप्ते आहेत ते अजूनपर्यंत मिळालेलेच नाहीये. तर कोणत्या बहिणींना एक किंवा दोन हप्ते मिळालेले आहेत, तर बाकीचे जे महिला आहेत त्यांनी सहा हप्ते पूर्ण मिळाले आहेत. म्हणजे ज्यांनी नवीन फॉर्म भरलेले होते आणि त्यांचे जे हप्ते राहिलेले होते त्यांना ते सर्व हप्ते त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. म्हणजेच पाच हप्ते आधी त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, नंतर सहावा हप्तासुद्धा त्यांना त्याच दिवशी देण्यात आला. त्यानंतर असे एकूण टोटल नऊ हजार रुपये त्या महिलांच्या खात्यात जमा केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै ते डिसेंबर असे प्रत्येक महिन्याचे पंधराशे मिळून नऊ हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. राज्यभरातील सुमारे अडीच कोटी महिलांना योजनेचा लाभ घेता आला आहे. मात्र आता जानेवारी महिन्याचे पंधरा दिवस उलटले आहेत आणि हप्त्याचा काहीच पत्ता नाही. ते पैसे कधी मिळणार याचे अपडेट समोर अजूनपर्यंत आलेले नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल लाडक्या बहिणींच्या मनामध्ये होता. तर लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयेप्रमाणे मिळणार की एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार याबाबत जी चर्चा आहे ती कुठपर्यंत आलेली आहे ती सुद्धा आपण बघणार आहोत. तर विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी ladki bahin yojna गेम चेंजर ठरली होती. महायुतीला विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश मिळाले. महायुतीचे दोनशे तीस जागांवर उमेदवार निवडून आले. भाजपला प्रथमच एकशे बत्तीस जागा मिळाल्या, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावन्न जागांवर आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागांवर विजय मिळाला. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केले होते. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार हा सवाल अनेक महिन्यांच्या मनात होता. काही दिवसांपूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींना जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो त्यांना एकवीसशे रुपयाप्रमाणे वाढवून देणार आहोत अशी त्यांनी माहिती सांगितली होती. या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना जे पैसे असणार आहे ते एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळेल असे राधाकृष्ण विखे पाटील यांनी काही दिवसापूर्वी त्यांचं जे भाषण होतं त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही बजेटमध्ये यावर चर्चा केली जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता असून त्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का हे स्पष्ट होईल. कारण अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना जो हप्ता मिळाला म्हणजे सहावा हप्ता त्यांना मिळाला, परंतु त्यांना तो एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळालेला नाही. जरी बहिणींनी मागणी केली होती की आम्हाला जो हप्ता आहे तो एकवीसशे प्रमाणे द्या, तरी तो त्यांना मिळालेला नाही आहे. आणि इतर जे नेते असतील म्हणजेच विरोधी पक्षाचे नेते त्यांनी सुद्धा अधिवेशनामध्ये असे सांगितले की लाडक्या बहिणींचा हप्ता तुम्ही निवडणुकापूर्वी एकवीसशे रुपये वाढवून देणार असे सांगितले होते आणि तो हप्ता आहे तो डिसेंबरमध्येच देणार असे सुद्धा सांगण्यात आलेले होते. म्हणजे जानेवारीचा हप्तासुद्धा त्यांना तेव्हाच मिळणार होता, परंतु तो मिळालेला नाही आहे. तर यावरती देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारले असता त्यांनी असे सांगितले की लाडक्या बहिणींचे जे अडकलेले पैसे होते, जे आचारसंहितामधले त्यांचे पैसे थांबलेले होते, त्यांचे हप्ते अजूनपर्यंत देता आले नव्हते, तेच आम्ही सध्या दिलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना जे हप्ता आहे तो नक्कीच आम्ही वाढवून देणार आहोत. सध्या ज्याची जी चर्चा असणार आहे ते येणाऱ्या पुढे जे अर्थसंकल्प आहे त्यामध्ये केले जाईल आणि त्यानंतरच त्यांचे जे पैसे आहे ते देखील वाढवून मिळणार आहेत. परंतु तुम्ही खोट्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. आणि एकनाथ शिंदे सुद्धा यांनी सांगितले, आता त्यांचं जे भाषण आहे, पत्रकार परिषद भरली होती त्यामध्ये त्यांना विचारण्यात आले असता त्यांनी सांगितले की yojna बंद झालेली नाही, yojna सुरूच आहे. त्यामुळे तुम्ही खोट्या गोष्टींवरती कुठल्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. तुमचे जे पैसे असणार आहे ते तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. जे लाडकी बहीण योजनेला आम्ही जे वादे केलेले होते, जे त्यांना वचन दिलेले होते ते नक्कीच आम्ही पूर्ण करणार आहोत असे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे निराश होण्याचे कारण नाही, कारण तुमचे जे पैसे आहेत ते येत्या एक ते दोन दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण लाडक्या बहिणींना चौदा जानेवारीची आतुरतेने वाट बघत होत्या, कारण त्यांना असं वाटत होते की लाडक्या बहिणींचे जे संक्रांतीचं गिफ्ट आहे ते त्यांना मिळणार, एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा त्यांना मिळणार आणि ठरलेले जे तीन हजार रुपये ते सुद्धा त्यांच्या खात्यावरती मिळणार असे लाडक्या बहिणींना वाटत होते. परंतु सरकारने अद्यापही एकही रुपया सरकारच्या मार्फत बहिणींच्या खात्यावरती जमा केलेला नाहीये. तर छगन भुजबळ यांचे वक्तव्यसुद्धा चर्चेत झालेलं होतं. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजनेवर प्रतिक्रिया देत असताना जे विधान केलं होतं ते चर्चेत झालं. ज्या महिला या योजनेच्या लाभासाठी पात्र नाही अशा महिलांकडून ते पैसे आहेत ते दंडासहित वसूल केले जाणार.
असा प्रश्नसुद्धा निर्माण झाला होता. गरिबांना या योजनेचा लाभ झाला पाहिजे हाच या योजनेचा उद्देश होता. मात्र या योजनेचे काही नियम आहेत, ज्यामध्ये एका घरात दोन महिलांना पैसे देता येत नाहीत. मोटारगाडी असेल तर त्यांना पैसे देता येणार नाहीत. गरिबांना त्याचा लाभ झाला पाहिजे म्हणूनच ही yojna आणली होती आणि श्रीमंत लोकांसाठी yojna नाही आहे. ज्या महिला नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावे काढली पाहिजेत. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काही अर्थ तर नाही, ते आता मागण्यात येऊ सुद्धा नाही. यापुढे लोकांना सांगावं, जे नियमात नाही त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावे. त्यांनी जर तसं केलं नाही मग मात्र दंडासह पैशांची वसुली करावी असे भुजबळ यांनी सांगितले. तर तुम्ही भुजबळांचं जे वक्तव्य आहे त्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सुद्धा बघू शकतात. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले आहे की लाडक्या बहिणींची जी yojna आहे ती गरीब महिलांसाठी आणलेली होती. म्हणजे आर्थिकदृष्ट्या ज्या महिला निर्बळ आहे, ज्यांना पैशांची खरंच गरज आहे त्यासाठी ती yojna राबवण्यात आलेली होती. परंतु त्या योजनेचा फायदा अनेक महिलांनी घेतलेला आहे. म्हणजे ज्यांना गरज नाही असे सुद्धा महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे असे सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर ज्या महिला खरीच गरीब असतील त्यांनाच ही yojna पोहोचली पाहिजे आणि ज्या या योजनाच्या निकषांमध्ये बसत नाही मात्र त्यांनी आता त्यांचे नाव कमी करून घ्यावे. ज्या महिला या योजनेतून नाव कमी करणार नाहीत त्यांना मात्र आता जो दंड वसूल आहे तो लागणार आहे आणि जो टॅक्स बसणार आहे तो त्यांच्या बँक खात्यातून कापला जाणार आहे. त्यामुळे बहिणींना असे निर्देश देण्यात आलेले आहेत की जर तुम्ही नियमात बसत नसाल तर स्वतःहून एक फॉर्म भरायचा आहे आणि तुमचे नाव मागे घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आता होणार नाही आहे. राहिला प्रश्न तुमच्या हप्त्याचा, तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती तो हप्ता आहे तो देखील वितरित होणार आहे. त्याबद्दलचा निर्णयसुद्धा झालेला आहे आणि निधी वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये जरी आता आपण बघू शकतो काही दिवसापूर्वी अधिवेशन झालं होतं, त्यामध्ये सहाव्या जो हप्ता होता त्यासाठी जी रक्कम होती त्याची तरतूद करण्यात आली. तर अजून एक जे बैठक आहे ती पार पडणार आहे, त्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी जो सातवा हप्ता आहे तो वाटपासाठी जो निधी आहे तो सुद्धा मंजूर झालेला आहे. आणि अजून जो पुढचा निधी असणार आहे म्हणजे ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नव्हते त्या बहिणींसाठी सुद्धा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यांचा जो विधी निधरणाचा कार्यक्रम आहे तो लवकरात लवकर होणार आहे, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे पोहोचणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुमचे हप्ते आलेले नसेल, तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता त्याची संपूर्ण माहिती आपण त्यामध्ये सांगणार आहोत. कमेंटमध्ये विचारू शकता, तर तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू.